नमस्कार, मी तुषार कोहळे. मूड महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमात आज आपण भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील सर्वपक्षीय नेते आणि इथल्या स्थानिक मतदारांचा काय मूड आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ असा मतदारसंघ आहे की मागील 5 वर्षामध्ये दोन्ही पक्षाला इथे सत्ता मिळाली. सुरुवातीला नाना पटोलेच्या रूपाने इथे भाजपची 4 वर्ष सत्ता होती, तर शेवटी मधुकर कुकडे यांच्या रूपाने 1 वर्ष राष्ट्रवादी Congress ला इथे सत्ता मिळाली. त्यामुळे मागच्या 5 वर्षामध्ये या दोन्ही पक्षांनी या मतदारसंघाचा किती विकास केला आणि या मतदारसंघातल्या काय समस्या हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सुरुवातीला या कार्यक्रमासाठी आपल्याला जे मान्यवर लाभले त्यांचा आपण परिचय करून घेऊया. राष्ट्रवादी Congress कडनं जे इथे मान्यवर इथले स्थानिक नेते यशवंत सोनकुसरे आलेले आहे, यासोबतच Congress तले इथले स्थानिक नेते धनराजजी साठवणे आलेले आहे आपल्या कार्यक्रमामध्ये. भारतीय जनता पक्षाकडनं मुकेश थानथराटे आणि आबिद सिद्दीकी हे दोन इथले स्थानिक नेते आहे, तर सामाजिक कार्यकर्ते जे आहे ते आपल्यासोबत आहे प्रवीण कांबळे आणि संजय बाडे बुचे. तर एकंदरीत जर का बघायचं झालं तर मागच्या 5 वर्षामध्ये दोन्ही पक्षाला सत्ता मिळाली. त्यामुळे सुरुवात खरं तर भारतीय जनता पक्षाकडनं करूया, कारण की केंद्रात 5 वर्ष या पक्षाची सत्ता होती. त्यामुळे मागच्या 5 वर्षामध्ये केंद्र सरकारने या मतदारसंघामध्ये किती विकास आणला, सुरुवात भारतीय जनता पक्षाकडनं. काय सांगाल, 5 वर्षात तुमच्या सरकारने या मतदारसंघामध्ये कोणकोणती विकासाची कामं केली?
लोकसभा क्षेत्रांतर्गत जेव्हा काम करीत असतं तेव्हा एक मतदारसंघ हा विषय नसतो. एकंदरीत राष्ट्राच्या हिताने, राष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि समग्र विकास हा दृष्टिकोन समोर ठेवूनच कार्य केले जाते. उद्योगाला चालना मिळावी याकरता रस्ते आवश्यक असतात, त्यामुळे संपूर्ण परिसरात रस्त्यांचा विकास भरभराटीने सुरू आहे, खूप जोमाने सुरू आहे, हे सर्वांना दिसत आहे, याच्यामध्ये लपण्यासारखं काही नाही. दुसरं, राष्ट्रीय स्तरावर सर्व क्षेत्रामध्ये काम होऊन राहिलं आहे. सिंचन क्षेत्रामध्ये म्हटलं भंडारा जिल्हा आमच्या धान उत्पादक म्हणून आहे. सिंचन क्षेत्रामध्ये भरपूर काम झालेले आहेत. सर्व प्रलंबित प्रोजेक्ट जे जे होते ते जवळपास पूर्ण होत आहेत. गोसे प्रकल्पाचं आम्ही सत्ता येईपर्यंत जवळपास फक्त 12,000 हेक्टरमध्ये पाणी हेक्टर जमीन सिंचाईखाली होती. आज ती 50,000 हेक्टरमध्ये गेलेली आहे ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये.
जे काही दावे केलेले आहे की मतदारसंघामध्ये सिंचनाचा जो आकडा आहे म्हणजे टक्का आहे तो वाढलेला आहे, राष्ट्रवादी Congress ला हा दावा मान्य आहे का, किंवा मागच्या 5 वर्षामध्ये खरंच मतदारसंघाचा विकास झाला का? काय सांगाल, तुम्हाला मान्य आहे भारतीय जनता पक्षाचे दावे?
आता जे आमच्या एक वरिष्ठ भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, अत्यंत त्यांनी जे सांगितले खोटे आकडे आहेत. गेल्या 4 वर्षापासून भंडारा जिल्ह्याचा राष्ट्रीय प्रकल्प घोषित जे प्रकल्प होता गोसेखुर्द, यांच्या सरकारने तो प्रकल्प राष्ट्रीय स्तरावरचा तर जे होतं ते काढून घेतलं आणि 4.5 वर्षात एकही काम केलं नाही आणि ओरड झाली. मग आत्ता मागच्या वर्षाही काम सुरू केला. प्रफुल्लभाई पटेल यांनी 1200 कोटी या प्रकल्पाच्या पुनर्वसनासाठी दिलं. त्यानंतर ते प्रकल्प तो पॅकेज त्यांना योग्यरित्या वाटता आलं नाही. 4 वर्षात कोणतंच काम नाही. जे जुने काम झाले होते त्याला फक्त त्या सिंचनासाठी दिलं, सिंचनाचे यांनी सांगितलं, उलट भंडारा तालुका आणि बाकी तालुक्याचा पेच प्रकल्पाचा पाणी बंद केला. शेतकऱ्यासंदर्भात सांगत आहेत, यांनी आपल्या मॅनिफेस्टोमध्ये दिलं तर 24 तास वीज देणार, 8 तास वीज देतात. अगदी लगत मतदारसंघ या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचा आहे, हाकेच्या अंतरावर, तिथं 24 तास वीज मिळते आणि आम्हाला 8 तास आणि त्यातही वीज बंद ठेवतात. हे सांगतात की आम्ही उद्योग आणला, कुठलाही उद्योग आणला नाही.
ठीक आहे, सिंचनाचा प्रश्न म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मागच्या सरकारने जे सिंचनाचे कामं केली तेच तुम्ही पुढे रेटली, तुमच्या काळात काही झालं नाही.
सिंचनाचे कामं जे असतात हे वर्षानुवर्षे चालणारे कामं असतात, त्यामध्ये जे अपूर्ण आहे त्याला पूर्ण करण्यासाठी मला एक सांगा, हे म्हणतात यांच्या काळात झालं तर राजीव गांधींनी त्या प्रोजेक्टचे उद्घाटन केलं होतं आणि आता ते पूर्णत्वास आलं. या कालावधीमध्ये ते गोसे प्रकल्पाचं तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे.
बरोबर, 30 वर्ष जर का तुम्ही घेऊ शकता तर 5 वर्ष त्यांना घ्यायला काय हरकत? त्यांचा
जर यांनी काही 4.5 वर्षात काम केलं असतं तर पोटनिवडणूकमध्ये त्या 34 पूर्णतः बाधित गाव, 74 अंशतः बाधित गाव, त्या गावांनी बहिष्कार टाकला नसता मतदानावर. 2014च्या अगोदरपर्यंत पीक विमा हा ऐच्छिक होता, यांनी सक्तीचं केलं. फक्त कंपन्यांसोबत यांच्या साटलोटा आहे आणि कंपन्यांचं आणि यांचं कसं काय तडजोड आहे. 2014 नंतर सक्तीचं केलं, आम्हाला कर्ज द्यायच्या अगोदर साहेब कर्जाचे इन्स्टॉलमेंट काढतात. आमच्या या भागात यावेळेस पाणी सिंचना पाणी मिळालं नाही, पाणी नाही मिळाल्यामुळे आमचा धान हा मड्डा झाला. मड्डा झाल्यानंतर प्रशासनाने इफको टोको कंपनी जे विमा कंपनी आहे या कंपन्यांनी सर्वे केला, सगळं केलं आणि सर्वे झाल्यानंतरही पैसे द्यायला टाळाटाळ करताय.
Congress ला काय वाटतं, काय दोन्ही पक्षाला म्हणजे संधी मिळाली, राष्ट्रवादी Congress ला संधी मिळाली, भाजपला संधी मिळाली. तुम्ही आता राष्ट्रवादी Congress चे मित्र पक्ष आहे, 5 वर्षात काय वाटतं तुम्हाला, यांनी जे दावे केले ते मान्य आहे तुम्हाला?
भाजप जे दावे करते आहे ते अतिशय खोटं आहे, कारण राज्यामध्ये Congress च्या राष्ट्रवादीचं सरकार होतं, त्यानंतर भाजपचं सरकार आलं. भाजपचं सरकार आल्यानंतर नाना जे भाजपचे खासदार नाना पटोले होते ते खासदार झाले. त्यांनी आपला आवाज उठवण्यासाठी देशाचे प्राईम मिनिस्टर narendra modi यांच्याकडे त्यांनी हाक मारली. जिल्हा गोंदिया जिल्हा ते प्रतिनिधित्व करत होते. असा जर नेत्यांना जर लोकांचे जर कामं घेऊन जर प्राईम मिनिस्टर जवळ गेले आणि ते काही बोलले जर ऐकत नसतील तर अशा ठिकाणी सत्तेत का राहण्याचा उपयोग म्हणून नाना पटोले यांनी आपला त्या पदाचा राजीनामा दिला.
खासदाराला तुमच्याच पंतप्रधानांनी दुय्यम वागणूक दिली, त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. तुम्ही म्हणजे एक स्थानिक नेते म्हणून या संपूर्ण घटनेकडे कसे बघता?
ये जो बात बोली गई है नाना पटोले की, ये सरासर गलत है. नाना पटोले भंडारा जिले का विकास करने में खुद असफल रहे, अपनी निधि का उपयोग भंडारा लोकसभा क्षेत्र में बराबर ढंग से कर नहीं सके, इसीलिए ऐन समय पर वो मैदान छोड़ के भाग गए.
ते आपल्या निधीचा योग्य वापर करू शकले नाही, त्यामुळे त्यांना कुठेतरी ही वेळ आली त्यांच्यावर.
नाही, अशी कधी होत नाही, कारण निधी काय खासदार जरी असला तर निधी काय एकाच खासदाराला मिळत नाही. राज्यामध्ये भारतामध्ये जे जे खासदार आहेत त्यांची निधी ठरलेली असते, त्यांना निधीचा उपयोग केला नाही असं म्हणणं हे खोटं आहे. ज्या माणसाच्या लोकसभेच्या प्रतिनिधी राहून जे खासदार असून जर त्यांची काही सरकार ऐकत नसेल तर अशा पक्षाला का राहायचं म्हणून त्यांनी धिक्कार दिला.
आपण बघू शकतो की दोन्ही पक्षाचे आरोप प्रत्यारोप आहे, दोन्ही पक्षाचे दावे वेगवेगळे आहे, पण सामान्य मतदारांना काय वाटतं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. खरंच तुम्हाला मतदार म्हणून मागच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघाचा विकास झाला असं वाटतं?
ह्या वर्तमान सरकारच्या काळामध्ये असुरक्षिततेची भावना का निर्माण माझ्या मनामध्ये झाली याचा समाधान भाजपाचे प्रतिनिधी करतील का असा प्रश्न माझा आहे.
मुस्लिम मतदारांनी असा आरोप केला भारतीय जनता पक्ष, त्यांना असुरक्षितची भावना वाटते. म्हणजे काय, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे धोरणं चुकले की नेमकं कुठं घोळ आहे?
ये उनकी बात सरासर गलत है। मैं खुद भारतीय जनता पार्टी में 25 साल से काम कर रहा हूँ और मेरे साथ में भारतीय जनता पार्टी के पूरे हिंदू भाई मेरे साथ में हैं। कभी मुझे ऐसा लगा नहीं कि मैं मुस्लिम हूँ, ये उनकी निजी सोच हो सकती है। और भारतीय जनता पार्टी में हर समाज के लोगों को प्रतिनिधित्व दिया जाता है, उनकी बात सुनी जाती है।
काय वाटतं तुम्हाला, मागच्या 5 वर्षामध्ये खरंच मतदारसंघामध्ये विकास झाला? म्हणजे भाजपचे दावे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे दावे, काय त्यांच्या दाव्याबद्दल तुमचं मत आहे?
इथे पक्षाच्या धोरणावर जर मला टीका करायची नाही, पण मला असं म्हणावं लागेल इथे की भंडारा आणि गोंदिया जिल्हा हा मागास लोकांचा जिल्हा आहे. इथे विद्यार्थ्याच्या आणि शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या अडचणी आहेत. खासदारावर आणि इथल्या शासन प्रणालीवर व्यवस्थेवर अनेक लोक विश्वास ठेवतात, पण त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या पूर्ण होत नाही. आणि म्हणून मला असं वाटते की असे अनेक विकासाचे कार्यक्रम न देता त्या जळामुळापर्यंत जाऊन जर विकास घडवून आणला किंवा त्या पर्यायाने काही योजना आणल्या, पर्यायाने काही प्रकल्प आणले तर निश्चित या भागाचा विकास होईल.
मला एक सांगा, प्रत्यक्ष जी आकडेवारी आणि वस्तुस्थिती जमीन स्तरावरची, त्यात साम्य दिसतं तुम्हाला?
मागच्या वर्षी फक्त 3-3.5 लाख लोकांना जॉब मिळालं आणि त्यांनी कमिटमेंट केलं होतं की 2014मध्ये की आम्ही 2 करोड वॅकन्सी पर इयर देणार. आणि जसं आता इथे जे BJP spoke person होते त्यांनी सांगितलं, तर त्या हिशोबाने म्हणजे असं काही तर झालं नाही की वॅकन्सी म्हणजे जे आधी होत्या त्याच्यापेक्षाही आता रोजगार मिळत नाही आहे.
की तुम्ही जे मॅनिफेस्टो 2014मध्ये म्हणा किंवा एक सभेमध्ये आश्वासन दिलं होतं 2 कोटी रोजगार निर्मितीचं, त्याची पूर्तता झाली नाही आणि देशाचा मुद्दा उपस्थित केला.
बघा, असा आहे, <clears throat> रोजगाराचा विषय हा प्रत्यक्ष न दिसणारा विषय नाही आहे. संपूर्ण देशात रस्त्याचे कामं सुरू आहेत, त्याच्यावरती रोजगारांशिवाय ते होऊ शकत नाही, काम केल्याशिवाय काही काम पूर्ण होऊ शकत नाही. नवीन नवीन येऊन राहिल्यात, कलकारखाने येऊन राहिलेत. आज सॅमसंगची विश्वास सर्वात मोठी फॅक्टरी भारतामध्ये आहे. हा सर्व प्रकार हा रोजगार देणाराच आहे.
भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही सांगू शकता की किती लोकांना, तरुणांना रोजगार मिळाला असेल मागच्या 5 वर्षात किंवा कोणी नवीन प्रकल्प आला?
नवीन प्रकल्प येण्याचा स्कोप सध्या नव्हताच, कारण जो भेल यांनी एक स्टॉकयार्ड वॉल म्हणून निर्माण करून ठेवली आहे आणि एक मागच्या निवडणुकीमध्ये ते सांगितलं होतं व्हिडिओकॉन, हे सर्व बंदच आहेत. यांचे भेल कधीही कंपनीमध्ये किंवा निर्माणी कंपनीमध्ये जाऊ शकला नाही आणि व्हिडिओकॉनमध्ये तिथं गोडाऊनशिवाय काही दुसरं होऊ शकलं नाही.
मागच्या 5 वर्षात काही एखादा प्रकल्प आला नवीन?
नाही, नाही. आणि जे प्रकल्प इथं होतं भारत हेवी इलेक्ट्रिकल भेल हा जो प्रकल्प आहे हा गव्हर्नमेंटचा युनिट आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सरकार आहे. कुणी याला राष्ट्रवादी Congress किंवा Congress किंवा अन्य पक्षांनी यांना थांबवलं नाही की तुम्ही करा नको म्हणून. मग का इथला भेल प्रकल्प या भंडारा जिल्ह्याच्या युवकांना रोजगार देणारा केरळाला ट्रान्सफर झाला? भंडारा जिल्ह्याची 5 वर्षाची आकडेवारी 27,000च्या घरात एम्प्लॉयमेंटमध्ये नोंदणी झाली आहे फक्त या ग्रॅज्युएट आणि ते 12वी पास. त्यानंतर 1,500च्या घरात हे B.Ed D.Ed आहेत आणि 1100-1200च्या घरात हे इंजिनियर लोक आहेत आणि त्यातला फक्त 7-8% लोकांना रोजगार मिळाला.
आपल्यासोबत काही मतदार आहे, मतदारांकडनं आपण रोजगारासंदर्भात जाणून घेऊया की मागच्या 5 वर्षामध्ये एखादा कोणता प्रकल्प आला की इथल्या तरुणांना रोजगार मिळाला. मला एक सांगा तुम्ही की तुम्हाला असं वाटतं मागच्या 5 वर्षामध्ये किती तरुणांना रोजगार मिळाला, सांगू शकाल तुम्ही?
सांगतो ना. शहर में बहुत बड़े बड़े काम चालू है, उसमें सभी तरीके का रोजगार मिल रहा है. इंजीनियर को इंजीनियर के हिसाब से मिल रहा है, लेबर को लेबर के हिसाब से मिल रहा है, कॉन्ट्रैक्टर को कॉन्ट्रैक्टर के हिसाब से मिल रहा है.
रोजगार वाटतं तुला मागच्या 5 वर्षात काही नवीन प्रकल्प आला आणि तरुणांना रोजगार मिळाला मतदारसंघात?
नाही सर, मी स्वतः एक इंजिनियर आहे आणि मी इंजिनियर झाल्यानंतर मला असं वाटलं की मोदी साहेबांनी जे आम्हाला आश्वासन दिले होते की आम्ही 2 करोड नोकरी देऊ म्हणून, तर मी इंजिनियर झाल्यानंतर मला असा एकही म्हणजे ऑफर आलेला नाही. आणि मी सुद्धा कंपनीमध्ये गेलो तर मला कंपनी म्हणाले की आता या 4 वर्षात 5 वर्षात एकही रोजगार उपलब्ध होत नाही.
मला एक सांगा, मागच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघात विकासाचा जर का विचार करायचा झाला तर काही सांगू शकाल की कोणता विकासाचे कामं तुम्हाला पाहायला मिळतात?
नाही, आतापर्यंत तर गोंदिया आणि भंडारा क्षेत्रामध्ये तर कोणत्याही तऱ्हेचा विकास दिसून राहिला नाही आणि बेरोजगारीचा दर इतकं वाढलेला आहे की मुलांना रोजगार नाही, त्यामुळं मुलं पानटपऱ्यांवर दिसतील, कॅरम खेळताना दिसतील.
तुम्ही सांगू शकता रोजगारासंदर्भात तुमच्या मतदारसंघात काय झालं तर?
मैं खुद पूरे ऑनलाइन फॉर्म भरता हूँ. मेरा business नेट कैफे का है. आज इतने फॉर्म, 1.5 लाख फॉर्म तो सिर्फ एसएससी के चालू है और कम से कम 2 लाख फॉर्म आरबीआई के चालू है, रेलवे के फॉर्म चालू है. अब इनको फॉर्म ही नहीं,
फॉर्म भरना रोजगार मिलना अलग बात है ना.
फॉर्म ही नहीं भरना 10वीं बेस पे भैया, 10वीं पास होने के बाद में अगर आपको रोजगार मिल रहा है, 10वीं बेस के बाद में फॉर्म नहीं भर रहे.
रोजगार की परिभाषा हमारे शहर में एक ही है, रोजगार की परिभाषा एक ही है.
15 लाख
हाँ जी, बताता हूँ मैं आपको, मैं बोलूंगा सर, मैं बोलूंगा, बोलने दो, मैं बताऊंगा, मेरी बात सुने, सुनो, हाँ बोलने दो.
रोजगार आने के लिए कम से कम फॉर्म भरना जरूरी है. फॉर्म ही नहीं भरेंगे, उनकी 8वीं पास फेल रहेंगे और सीधा बोलेंगे कि भैया मेरे को 6000 रुपये महीना चाहिए और rahul gandhi उनको 12,000 देंगे तो कहाँ से करेंगे?
मेरे नजर में रोजगार की परिभाषा एक ही है कि आप कोई भी पत्थर उठाओ, कोई भी पत्थर उठा के मारो तो रोजगार को ही लगेगा. ये रोजगार की परिभाषा आज हमारे हिंदुस्तान में हो चुकी है. बस.
मला एक सांगा, काय वाटतं तुम्हाला, रोजगार आला मतदारसंघात?
सीजन चालू हो गया है, पकौड़ों के साथ गन्ने के रस का ठेला भी लगाना पड़ेगा, ये पोजीशन ला दी गई है.
अच्छा, रोजगाराचा काही आला, विकास झाला मतदारसंघात 5 वर्षात?
देखिए, रोजगार के लिए बेसिक पॉलिसी चाहिए. यहाँ का लीडरशिप के पास में पॉलिसी नहीं है, वो चाहे BJP के रहे या Congress एनसीपी के रहे. भंडारा के अंदर में एक जिला स्तर होने के बाद में एक लेडीज हॉस्पिटल नहीं है, एक लेडीज हॉस्पिटल नहीं है, एक इंजीनियरिंग कॉलेज नहीं है, एक
बताओ.
इनका कहना यह है BJP के पदाधिकारियों का, प्रफुल्ल भाई ने कोई काम नहीं किए, ठीक है. तो आज जो आदरणीय नरेंद्र जी मोदी गोंदिया बिरसी एयरपोर्ट पे उतर रहे, वो किसने बनाया, वो इतना पूछ लीजिए इनसे.
भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ हा धान उत्पादक शेतकऱ्यांचा आहे, त्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांच्या नेमक्या काय समस्या आहे, खरं त्यांना मागच्या 5 वर्षामध्ये न्याय मिळाला का, या संदर्भात आपण जाणून घेऊया. पण येथे वेळ झाली एक छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर परत ही चर्चा अशीच सुरू राहील. पाहत राहा जय महाराष्ट्र न्यूज. मूड महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं परत एकदा स्वागत. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ हा पूर्ण धान उत्पादक शेतकऱ्यांचा आहे, त्यामुळे मागच्या 5 वर्षामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला का, त्यांच्या पिकांना किंवा हमीभावांना तो योग्य हमीभाव मिळाला का, हे आपण जाणून घेऊया.
5 वर्षात त्यांनी काय नाही केलं. यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना हमी भाव देणार, हमी भावापेक्षा दीडपट भाव देणार, हमी भावापेक्षाही कमी भाव भेटला. 5400 रुपये तुरीचा भाव आहे, भंडाऱ्यात 3200 रुपये विकली. हमी भावापेक्षा अर्धा किमतीत तिथं माल विकते इथं आता. आणि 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 आता आता निवडणुकीच्या वेळेवर 500 रुपये बोनस दिला.
स्वामीनाथन आयोग लागू कर असं आश्वासन पंतप्रधान narendra modi यांनी यवतमाळमध्ये दिलं होतं. अशी अपेक्षा होती की ते धानांना भाव देईल. वाटतं तुम्हाला न्याय मिळाला 5 वर्षात? तुम्ही काही त्यांना दिलासा दिला?
बघा, स्वामीनाथन आयोग हे स्वामीनाथन आयोगची 2006मध्ये स्थापन झालं होतं. 2012मध्ये रिपोर्ट आली, 2014पर्यंत यांची सत्ता होती, स्वामीनाथन आयोगाचं काहीच नाही झालं. भारतीय जनता पक्षाने आल्यानंतर स्वामीनाथन आयोगाप्रमाणे दीडपट हमीभावचं म्हटले, जे पूर्ण MSP निश्चित झाला त्याचा दीडपट हमीभाव दिलेला आहे. यांची सत्ता होती, आम्ही सत्ता हातात घेतली त्यावेळेस 1170 रुपये धानाला भाव देत होते, 1170 रुपये धानाला भाव देत होते. आज आम्ही 2270 2250 रुपये भाव देऊन आलो.
Congress वर आरोप आहे की 2006 मध्ये स्वामीनाथन आयोग आलं, त्यानंतर 8 वर्ष तुमची सरकार होती, तुम्ही का बरं तेव्हा लावलं नाही, असं त्यांनी आरोप केला तुमच्यावर.
साहेब, भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा तालुक्याच्या पुन्हा भंडारा जिल्ह्याचा विचार केला तर मागच्या वेळेला भंडारा तालुका दुष्काळ घोषित करा म्हणून अशी विनवणी पालकमंत्र्याला केली, जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना केली, परंतु याच्या पालकमंत्र्यांनी जिल्हा तर दुष्काळ घोषित केला नाही, तालुका सुद्धा दुष्काळ करीत नाही. आपले जे एकदम दयनीय हाल आहेत, भाजपचे जे लोक नुसतं खोटे आश्वासन देत आहेत.
स्वामीनाथन आयोग संदर्भात आपण बोलले, स्वामीनाथन आयोगचे आपण बोलले, आमच्या भाजपने मॅनिफेस्टोमध्ये त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये केलं, आम्ही जाहीरनाम्यामध्ये नाही केला होता, भाजपने जाहीरनाम्यामध्ये केला होता.
त्यांनी जो तुमच्यावर आरोप केला तुम्हाला मान्य आहे का तो?
बघा, हे ज्या स्वामीनाथन आयोगांची गोष्ट करतात त्या स्वतः स्वामीनाथनांनी म्हटलं आहे की या भारतामध्ये पहिल्यांदा असं झालं की ज्या लोकांनी आयोग स्थापन केलं होतं ते काहीच करू शकले आणि त्यांच्या गेल्यानंतर त्या आयोगाचे रिपोर्ट्स मान्य झाला, याचं मला समाधान आहे. हे स्वामीनाथनचे शब्द आहेत.
पीक विम्यासंदर्भात त्यांनी जे आहे की जे कंपन्यांना फायदा मिळत आहे, शेतकऱ्यांना पीक विम्याचा कोणताही फायदा होत नाही, तुम्हाला ते मान्य आहे का?
हे यांच्याकडे Video क्लिप असेल, काही असेल, मला आकडेवारी माहीत नाही आहे, त्यामुळे मी निश्चितपणे म्हणू शकत नाही, परंतु याचा फायदा मिळाला म्हणून तुडतुडाने बाकी सर्वांचे पैसे शेतकऱ्यांना मिळालेले आहेत.
तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब, कुठे विकास झाला ना, पीक विमा मिळाला नाही, शेतकरी अजून झाले, आत्महत्या होत्या, आपल्या सर्वांना माहिती आहे. कुठे विकास झाला ना, भाजपमध्ये विकास होऊ शकत नाही.
पीक विमा संदर्भात माझ्याकडे इफको टोको कंपनीचा अधिकाऱ्याचा हे आहे, माझ्याकडे त्यांना आतापर्यंत कलेक्टरकडून याद्या प्राप्त नाही आला, आतापर्यंत कलेक्टरकडून याद्या प्राप्त नाही आला. शासनाच्या काम आहे, त्यांनी बरोबर काम करावं. इथले आमदार खासदार बरोबर काम करत नाहीये, इथले प्रधान काम करत नाहीये. हे माझ्याकडे क्लिप आहे त्यांच्या.
आता शिक्षण आणि आरोग्याचा विषय घेऊया. मला हे सगळ्या मतदारसंघामध्ये मागच्या मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षात शिक्षण आणि आरोग्यासंदर्भात काही काम झालं का?
शिक्षा के क्षेत्र में भी काम किया है, लोगों को स्कॉलरशिप मिल रही है और आरोग्य के लिए आरोग्य सेवा, आरोग्य बीमा योजना से आरोग्य बीमा योजना के अंतर्गत आम आदमी को आरोग्य बीमा योजना के अंतर्गत हर किसी भारतीय को उसका वो मिल रहा है, लाभ मिल रहा है।
आरोग्यासंदर्भातल्या योजना त्यांनी दावा केला की नवीन ज्या योजनाला त्या मोठ्या प्रमाणात लाभ मिळत आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
चुकीचं आहे. यांच्याकडे आपण नागपूर मेडिकलला जाऊन बघा, त्या दिवशी आम्ही परवाच एक लहान बाळ बघितलं, जन्म झालेला, त्या लहान बाळाला ठेवायला व्हेंटिलेटर नाही आहे. आणि जे हे सांगतात योजनाच्या, त्या योजनाचे यांच्याच लोकांना फायदा होतो, यांच्याच पॅनलवर लोक आहेत आणि एकाच शिंक आली तरी 30-30 हजारचा बिल काढतात. त्यांची सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि दवाखान्याला फायदा असं होत आहे.
म्हणजे मतदारांना काय वाटतं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न की खरंच आरोग्यासंदर्भात मतदारसंघामध्ये काय झालं, मतदारांना काय वाटतं. एक मिनिट, मला एक सांगा, मतदारसंघामध्ये मागच्या 5 आरोग्यासंदर्भात काही नवीन योजना आल्या, त्याचा काही मतदारांना फायदा झाला?
सर, एकही नवीन योजना आरोग्य याच्याबद्दल नाही आली आहे, कारण की आमच्या सरकारी दवाखाना आहे आज पण तो तसा म्हणजे जो Congress कार्यकाळमध्ये जो सरकारी दवाखाना झाला तिथून नवीन नवीन काही सुधारणा आल्या. आणि हे महिला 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 रुग्णालयाची गोष्ट करत आहेत, महिला रुग्णालय आतापर्यंत नवीन बनले नाही. महिला रुग्णालयामध्ये यांना खूप आश्वासन केले, मोठे मोठे बॅनर लावले, पण आतापर्यंत महिला रुग्णालय बनलेलं नाही.
मला सांगा, तुमच्या सार्वजनिक आरोग्य केंद्राची कशी परिस्थिती आहे भंडाऱ्याच्या?
कुठल्या भंडारा जिल्ह्याच्या आरोग्याची व्यवस्था भरपूर आहे, परंतु प्रफुल्ल पटेल मिनिस्टर असताना सुद्धा या जिल्ह्याला मेडिकल कॉलेज येऊ शकलेलं नाही सरकार, कारण वजनदार नेते या देशामध्ये होते प्रफुल्लभाई पटेल, परंतु इथं या जिल्ह्याचा विकास झालेला नाही. या जिल्ह्याचा विकास हे फक्त पैसेवाल्यांनी जातीचं राजकारण या ठिकाणी झालेलं आहे.
मला एक सांगा, मतदारसंघात मेडिकल म्हणजे आरोग्य संदर्भात काय झालं 5 वर्षामध्ये?
भंडारा शहरात मोठा हॉस्पिटल आहे, सामान्य रुग्णालय, पण आज अशी स्थिती आहे या 5 वर्षात की दयनीय स्थिती झालेली आहे.
इतके वर्ष तुमची सरकार होती, आता 5 वर्ष यांची सरकार आहे. मला एक सांगा, मागच्या 60 वर्षामध्ये सरकार असताना तुम्ही आरोग्य संदर्भात खूप काही काम केलं नाही असा आरोप आहे मतदारांचा.
साहेब, भंडारामध्ये गेल्या सातत्याने प्रत्येक वर्षापासून काम चालू होते.
मतदारांना काय वाटतं? एक मिनिट, एक मिनिट, मला सांगा तुमचं काय म्हणणं आहे? एक मिनिट.
40 वर्षापासून जी पाईपलाईन सडलेली त्या पाईपलाईनमध्ये नालीचं पाणी लोकांना पाजण्यात आलं. आता जी BJPची सरकार आली त्यांनी वरूनच आमचे सुनील मेंढे साहेबांनी वरूनच आदेश आणला आणि 85 करोड रुपये.
हो बरोबर आहे, 100 आणि त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड 10 वर्ष Congress राष्ट्रवादी सरकार होती, त्यांनी काही नाही केलं भंडाऱ्यामध्ये. आता BJP सरकार फक्त 2 वर्षाला नगर परिषद त्यांनी 100 पाईपलाईन आणली, अंडरग्राऊंड सिवेजची लाईन आणली आहे.
यांनी पर्याय व्यवस्था म्हणून जेव्हा जेव्हा पाईपलाईन होईल तेव्हा होईल, पण आता तरी पर्याय व्यवस्था आम्हाला द्यावी.
शेवटला प्रश्न घेऊया की या जर का म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी Congress म्हणजे यांचे जर का खासदार इथे निवडून येत असेल त्यांना कसा खासदार अपेक्षित आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघात कोणते प्रश्न निकाली लागावे, कसा खासदार अपेक्षित आहे तुम्हाला? म्हणजे तुमचा जर का खासदार आला तर तुम्हाला असं वाटतं की कोणते प्रश्न त्यांनी या पुढच्या 5 वर्षात निकाल लावायला पाहिजे?
आम्हाला असा खासदार हवा आहे की जो विकासाबद्दल विचार करेल आणि पळपुटा राहणार नाही.
काय अपेक्षित आहे तुम्हाला?
आमचा खासदार हा दीर्घ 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 अनुभव आलाय. ग्रामपंचायत, साधा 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 ग्रामपंचायत, साधा ग्रामपंचायत पासून तर राज्यमंत्रीपर्यंत त्यांचा प्रवास आहे.
मतदार आपल्यासोबत आहे. एक मिनिट, एक मिनिट, मतदार आपल्यासोबत आहे. मतदारांना विचारूया की त्यांना नेमका कसा खासदार अपेक्षित आहे. एक मिनिट, तुम्हाला कसा खासदार अपेक्षित आहे?
आम्हाला नाना भाऊ हा मागील अनेक वर्षापासून सरपंचापासनं तर राज्यमंत्रीपर्यंत भरपूर कामं केली आहेत त्यांनी. असा एक चांगला माणूस आहे.
कसा खासदार अपेक्षित आहे आपल्याला? तुला कसा खासदार अपेक्षित आहे?
सर, मला असा खासदार अपेक्षित आहे की जे आम्हाला म्हणजे रोजगार उपलब्ध करून देईल म्हणून, आणि असा खासदार आहे जे जनसामान्य माणसात मिळून मिसळून राहील म्हणून, आणि असा खासदार की जो दुसऱ्याच्या कामात अडथळा नाही देऊ.
माझा एक छोटासा प्रश्न आहे दोन्ही पार्टीच्या नेत्यांशी. हे एकामेकावर आरोप प्रत्यारोप करत राहतात आणि नेहमी हे करत राहतात, परंतु हे 60 वर्ष ते 5 वर्ष, परंतु देशाच्या, जिल्ह्याच्या, शहराचा विकास केव्हा करतात?
10 वर्ष Congress राष्ट्रवादी सरकार होती, काही विकास नाही केला. 5 वर्षात विकास झाला आहे भंडारा जिल्ह्यामध्ये. मुद्रा लोन मिळत आहे रोजगारांना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता आपण आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. एक मिनिट, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांना मत मागत आहे?
आम्ही देशाच्या एकात्मतेवर, सुरक्षेच्या हिताने मागून आलो आहे.
बेलचा कारखाना दिला.
मुद्दे कोणते, मुद्दे कोणते मत मागा मतदारांपुढे जाण, तर मुद्दे कोणत्या मुद्द्यावर मत?
जे रोजगारच्या उपलब्ध करून देऊ, सिंचनाच्या, शेतकऱ्यांच्या आणि लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध आहे.
दोन्ही पक्षाला मतदारांनी संधी दिली, मात्र दोन्ही पक्षाने निराश केलं असं काही अंशी मतदारांच्या भावनेतनं कळतं. असं असलं तरी दोन्ही पक्षाने आपापले दावे केलेले आहे की जर का परत आम्हाला संधी मिळाली तर निश्चितच आम्ही या मतदारसंघाचा विकास करू. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातल्या या मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे, त्यामुळे मतदार राजा कोणाला कौल देखील याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. कॅमेरामॅन दिनेश सातपुतेसह तुषार कोहडे, जय महाराष्ट्र न्यूज, भंडारा गोंदिया.